दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या घरी कधी काळी घरकाम करणारा Walmik karad आता करोडोंचा मालक असल्याचं समोर येऊ लागलंय. पक्षाच्या कोणत्याही पदावर नसताना कराडनं एवढी संपत्ती कधी आणि कशी जमा केली याचं उत्तर थक्क करणार आहे. वाल्मिक कराडची बीडमध्ये पन्नास एकर जमीन आहे, बार्शीमध्ये पंचेचाळीस एकर, सोनपेठमध्ये पन्नास एकर, पारगावमध्ये चाळीस ते पन्नास एकर, पुण्यातील मगरपट्टा सिटीत फ्लॅटचा एक अख्खा फ्लोअर, याशिवाय धनंजय मुंडेंसोबत अनेक कामात पार्टनरशिप आणि राख तसेच कोळशाचा मोठा व्यवहार असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केलाय. तर कराडच्या नावे केज, वडवणी, बीड आणि परळीमध्ये चार ते पाच वाईन शॉप आहेत. प्रत्येकाची किंमत पाच कोटी इतकी असल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केलाय. तर इकडे वाल्मिक कराडची दुसरी पत्नी असलेल्या ज्योती जाधव यांच्या नावे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेंद्री गावात कराडनं छत्तीस एकर जमीन खरेदी केल्याचा आरोप होतोय. या जमिनीचा बाजारभाव दीड कोटींच्या घरात आहे. ज्योती जाधव या महिलेची Walmik karad फरार असताना सीआयडीनं चौकशी केली होती, तेव्हा या महिलेनं कराडची दुसरी पत्नी असल्याचं सांगितलं होतं. नंतर अनेक कागदपत्रांद्वारे याच महिलेची विविध शहरांमधून संपत्ती समोर आली. अद्यापही संबंधित महिलेनं माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिलेली नाही. दुसऱ्या पत्नीच्या नावे फर्ग्युसन रस्त्यासमोरच्या बिझनेस टॉवरमध्ये ऑफिस आहे. हडपसरमध्ये आलिशान टॉवरमध्ये फ्लॅट आहे. पुण्यातला खराडीतही फ्लॅट आहे. बार्शीतल्या शेंद्रीमध्ये छत्तीस एकर बागायती शेती आहे. वाल्मिक कराडची प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष इतकी संपत्तीची माहिती समोर आल्यानंतर दोन हजार बावीस मध्ये ईडीची नोटीस कराडला आल्याची माहिती सुरेश धस यांनी दिली आहे. त्यामुळे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे साधा घरकाम करणारा Walmik karad आता करोडोंचा मालक कसा बनला हे गूढ अजूनही कायम आहे. बाकी तुम्हाला वाल्मिक कराडबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.